मला वाटतं महायुतीमध्ये कुठेतरी एकमत नाही आहे किंवा ते कुठेतरी कोणीतरी कोणाच्या दबावाखाली, कोणीतरी दबावाखाली ठेवण्याचा प्रयत्न करतोय, कोणीतरी दबावाखाली आलेला आहे, अशा पद्धतीचा हा कारभार चालू आहे. मला वाटतं बहुमत आता त्यांना जर महायुतीला मिळालं आहे तर सरकार त्यांनी स्थापन करायला पाहिजे होतं, परंतु सरकार स्थापन न करता आज 5 दिवस झाल्यानंतर सुद्धा लोक प्रतीक्षित आहेत आणि ही बाब अत्यंत लोकांसाठी चांगली नाही आहे. निवडणूक आहे, शासनाने जी प्रक्रिया राबवली त्या प्रक्रियेमध्ये जो काही निकाल समोर आला त्या निकालाच्या माध्यमातून बहुमत महायुतीला मिळालं, तर ती अशी काही अगोदर परिस्थिती नव्हती की महायुतीला बहुमत मिळेल किंवा एवढ्या सीट येतील. बरेच सगळ्यांचे अनुमान होते ते कट टू कट होईल, 50-50 होतील वगैरे वगैरे होते. आता जो निकाल समोर आला आहे हा सगळ्यांना अचंबित करणार आहे, आश्चर्यकारक आहे आणि मला वाटतं जो निकाल आला आहे अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नक्कीच नव्हती. महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा विकासाची कामं असतील, भ्रष्टाचार असेल, महिलांचे अत्याचार असतील, अशा पद्धतीने जे काही महाराष्ट्रामध्ये चाललेली परिस्थिती आहे ती निश्चितपणाने एवढं बहुमत त्यांना मिळेल अशी नव्हती, तरी देखील हे निकाल आले आहेत, हे आश्चर्यकारक आहे. संशय निर्माण होतो, त्याची चौकशी करणं हे कोणाचंही कर्तव्य आहे. उद्धव साहेबांनी ते पाऊल उचललं आहे आणि मला वाटतं ते योग्य आहे आणि ते करावं लागेल कुठेतरी. आणि खऱ्या अर्थाने जर आज कोणत्याही प्रकारची मतदान प्रक्रिया ही संशयास्पद नसती तर कोणी असं बोलणारच नाही. काय चोराच्या उलट्या बोंबा आहेत, त्यांच्याकडे काही मुद्दे नव्हते आणि त्याच्यामुळे आम्हाला गुंड आणि जे ब्लॅकलिस्टेड लोक आहेत किंवा कुविवेकात जे लोक आहेत अशा लोकांच्या माध्यमातून आम्हालावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, मातोश्रीमधून दगडफेक करण्याचा प्रयत्न झाला.
जनता तुम्हाला जिंकून पण दिले.
महिलांच्या बाबतीत एवढ्या खालच्या स्तराला जाऊन जे घटना घडलीच नाही असे विनयभंगाच्या केसेस घ्यायला लावल्या, म्हणजे सत्तेचा दुरुपयोग देखील या मतदारसंघात करून मला ते हरवण्याचा खूप प्रयत्न केला, मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे शक्य झालं नाही. कारण या विभागातल्या जनतेचा माझ्यावर विश्वास आहे आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मी या ठिकाणी आजपर्यंत काम कार्यरत आहे आणि ह्या आशीर्वादाची मला जाण असल्यामुळे लोकांचा विश्वास जो आहे तो कायम ठेवण्याचा मी सातत्याने प्रयत्न करणार आहे, हे लोकांना माहिती आहे.
प्रियंका गांधींनी आज
नाही, शेवटी त्यांनी निवडणूक लढले, निवडून आल्यानंतर शपथग्रहण करणं हे साहजिक आहे. लोकप्रतिनिधी म्हणून त्या लोकांनी जेव्हा निवडून दिलं ते शपथग्रहण करणार आणि या देशाला किंवा महाराष्ट्राची लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचा त्यांनी जो त्यांचा उद्देश आहे तो साध्य करण्याचा प्रयत्न करतो.
महायुतींच्या बोलणं आहे की लाडकी बहनाची योजना पुऱ्या महाराष्ट्रामध्ये हे जास्तीत जास्त काम केलेले आहे, तरी आम्ही निवडून आलो.
मला वाटतं योजना लोकांसाठी आणणं ही चांगली गोष्ट आहे. लाडकी बहीण ही योजना आणली ही आनंदाची गोष्ट आहे. या सरकारने 1,500 आणली, दुसरं सरकार आलं असतं त्याने 3,000 आणली असती, 5,000 आणली असती. उद्धव साहेबांनी किंवा महाविकास आघाडीने जाहीर केलं होतं 3,000 योजना आणू, परंतु योजना ती शेवटच्या टप्प्यामध्ये लोकसभेची निवडणूक झाल्या च्या नंतर आणली गेली आणि खास करून निवडणुकीचा उद्देश समोर ठेवून आणली गेली. हा एक निवडणुकीचा हे फायदा घेण्याचा भाग होता.